फडणवीस जर सच्चे शिवभक्त असतील ना, तर त्यांनी या केसरकरला बुटानं मारायला हवं. या घटनेवर आरोप प्रत्यारोप होतीलच हो, पण राजकीय बौद्धिक दिवाळखोरीचा प्रकार शिंदे सेनेच्या एका मंत्र्यानं करावा ही मोठ्या शर्मेची गोष्ट आहे. नमस्कार. राजकारण किती निर्ढावलेलं आहे बघा, किती कोडगेपणा आहे या राजकारणात, तुम्ही बघत राहा. अहो, यांची मन भावना सगळं काही बोथट झालंय का हो? असंवेदनशील सगळं. अहो, ज्या शिवछत्रपतीच्या नावानं राजकारण हे करतात मंडळी, सत्तेच्या खुर्च्या उभवतात, त्याच शिवछत्रपतींच्या बाबतीत राजकारणी किती निर्लज्जपणा करतात. अर्थात हे आपण याआधीही पाहिलेलं आहे. तरीही ही कोडगे मंडळी प्रत्येक भाषणामध्ये शिवाजी महाराज यांचं नाव घेतातच. आता बघा, सिंधुदुर्गमधील मालवण इथल्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सोमवारी अचानक कोसळला. नौदलाच्या निमित्तानं वर्षभरापूर्वीच, म्हणजे खरं तर वर्षही झालं नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अठ्ठावीस फुटी पुतळ्याचं अनावरण केलं होतं. पण एक वर्ष पूर्ण होण्याच्या आधीच हा पुतळा कोसळल्यामुळं अनेकांना धक्का बसला आहे, आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे आणि तेवढाच संताप देखील उफाळून आला आहे. आता या घटनेवरून शिवप्रेमीसह विरोधकांनी देखील सरकारला धारेवर धरलेलं आहे. मात्र आता एकनाथ शिंदे शिवसेनेचे जे मंत्री आहेत दीपक केसरकर यांनी या घटनेबाबत केलेल्या विधानाची चर्चा तर सुरू झालेली आहे, पण संताप देखील उसळला आहे. चांगलं घडायचं होतं म्हणून वाईट घडलं असं मला वाटतं, असं हे मंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या विधानावरून आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. अहो, शक्यता काय, आता सुरूच झाला आहे. अहो, अगदी मंत्र्यांना बुटानं मारण्यापर्यंत विषय गेलेला आहे. मालवण इथल्या राजकोट किल्ल्यावर नौदल दिनानिमित्त चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी, म्हणजे बघा आणखी वर्ष व्हायचं आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अठ्ठावीस फुटी पुतळ्याचं लोकार्पण केलं होतं. मात्र आता हा पुतळा सोमवारी चक्क कोसळला. हा पुतळा कोसळल्यानंतर संतापाची लाट उसळली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करायचं होतं आणि त्याच्यासाठी केवळ घाईघाईनं या पुतळ्याचं काम उरकलं गेलं. तीन वर्षाचं काम सहा महिन्यात उरकावं लागलं असं देखील आता समोर आलेलं आहे. या घटनेवर आरोप प्रत्यारोप होतीलच हो, पण राजकीय बौद्धिक दिवाळखोरीचा प्रकार शिंदे सेनेच्या एका मंत्र्यानं करावा ही मोठ्या शर्मेची गोष्ट आहे. अहो, काय म्हणाले पहा हे दीपक केसरकर, नाव दीपक, दिवे काय लावलेत पहा.
सध्या मला वाटतं हा अपघात आहे, त्यामुळं लोकांनी त्याच प्रकारे ते घ्यावं. असं असेल की वाईटातून चांगलं घडायचं असेल, त्यामुळे हा अपघात घडलेला असावा, काही सांगता येत नाही. वा, काय दिवे लावले दीपक नावाच्या या शालेय शिक्षण मंत्र्यांनी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आलेला होता. मात्र तो अवघ्या सात आठ महिन्यामध्ये कोसळला. यावरून विरोधकांनी सरकारला तर घेरलेलं आहेच. जे शिवरायांचे शत्रू देखील करू शकले नाही ते भारतीय जनता पक्षाने केलं असं म्हणत संजय राऊतानं सरकारवर निशाणा साधला. पुतळा पडला बरं झालं असं म्हणणारा मंत्री फडणवीस यांच्यासोबत काम करीत आहे. ही शिंदेंची गँग आहे. फडणवीस त्यांची वाहवा करत आहेत. त्या मंत्र्याला बुटानं मारलं पाहिजे. फडणवीस जर सच्चे शिवभक्त असतील ना तर त्यांनी या केसरकरला बुटानं मारायला हवं. फडणवीस जर सच्चे शिवभक्त असतील ना तर त्यांनी या केसरकरला बुटानं मारायला हवं. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाकडून चौकशी करा असं संजय राऊत म्हणाले. पाण्यात असंख्य पुतळे आहेत, शिखरावर आहेत, पहाडावर आहेत, प्रतापगडावर आहेत. एकशे वीस ते सहाशे किलोमीटर प्रतितास वेगानं वाहणारे प्रतापगडावर वारे वाहत असते. नेहरू, शाहू महाराज यांनी स्थापन केलेले पुतळे आजही तसेच आहेत. पण अवघ्या सात महिन्यापूर्वीचे हा पुतळा शिवछत्रपतींचा वाऱ्यामुळं पडला म्हणे. अरे वाऱ्यानं पुतळा पडला. किल्ल्याच्या बाजूला नारळाची, पोफळीची झाडं आहेत, लोकांची घरं आहेत. अहो त्या घरावरचे पत्रे देखील उडले नाहीत, झाडे पडले नाहीत. वादळात झाडे आणि पत्रे उडतात तसे काही दिसलेही नाही असं देखील संजय राऊत म्हणाले आहेत. पुतळा पडला कारण पुतळा पोकळ होता, भ्रष्टाचार झालेला होता. पुतळा पडला त्याचं कारण ठाणे कनेक्शन आहे, मुख्यमंत्र्याच्या पुत्राचं कनेक्शन आहे हे मी सांगत नाही, बातम्या सांगत आहेत. त्यावर खरं तर विद्यमान न्यायमूर्तीच्या नेतृत्वात एस आय टी स्थापन करा, चौकशी करा अशी मागणीही संजय राऊत यांनी केली आहे. अहो, महाराष्ट्राच्या मनाला झालेली ही जखम आहे, जखम. अशा लोकांना बुटानं मारले पाहिजे. त्या माणसाला वाटत असेल की महाराजांचा पुतळा पडला हे बरं झालं, त्यातून चांगलं होईल. काही अफजल खानाच्या अवलाद आहे. ही माणसं मिंध्यानी पोचलेली आहेत. हे लोक त्यांच्या मंत्रिमंडळात आहेत. ते सडक्या विचारांचे लोक आमच्याकडून गेले हे बरं झालं. त्यांच्या तोंडातून हे शब्द कसे निघू शकतात हो? बरं झालं पुतळा पडला, त्यातून शुभ शकून घडेल. अहो असं म्हणणारी ही माणसं कशी असू शकतात? हे फडणवीसांचं पाप आहे. महाराजांचा पुतळा पैसे खाण्यासाठी पाडला हा आरोप नाही, सत्य आहे सत्य असं म्हणत दीपक केसरकरांवर संजय राऊतांनी टीका केलेली आहे. काहीही असो, महाराष्ट्राच्या भावना मात्र दुखावल्या गेल्या आहेत हे खरं. नेत्यांच्या जवळच्या लोकांना कंत्राट द्यायची, मग ते पूल असो किंवा रस्ते असो, पूल उद्घाटनाच्या आधीच पडतात. तयार केलेले, बांधण्यात आलेले, चांगले चांगले दिसणारे, दाखवले जाणारे रस्ते पहिल्याच पावसात धुवून निघतात. अहो हे काही नवं नाही, पण महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या राजे शिवछत्रपती यांच्या पुतळ्यातही असाच प्रकार, त्यावर सरकारमधील मंत्र्याचे हे असं असंवेदनशील उत्तर. अहो यांचा राजकीय कडेलोट करावा की आणखी काही करावं, तुम्हीच सांगा. कुठल्या टोकावरून कडेलोट करायला हवा ह्या अशा निर्ढावलेल्या माणसांचा? मित्रांनो, तुमच्या भावना तुम्ही जरूर व्यक्त करा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.